आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काठी कावड उत्सवाची परंपरा शेमळी येथील बागुल परिवाराकडून कायम. जुनी शेमळी गेल्या पन्नास वर्ष आधीपासून सुरू असलेली काठी कावड उत्सवाची परंपरा मोठ्या उत्साहात कायम अविरतपणे सुरू ठेवण्यात आली आहे. त्यामुळे चैत्र पौर्णिमा निमित्ताने गावोगावी चैतन्यमय वातावरण दिसत आहे. दरवर्षी काठी कावड उत्सवास गुढीपाडव्यापासून सुरुवात होते. संपूर्ण चैत्र महिन्यातील प्रत्येक सोमवारी रात्री साडेआठ वाजता गावातून महादेवाची काठी कावडची मिरवणूक वाजत गाजत काढली जाते. कुठलाही खंड न पडू देता हा उत्सव साजरा केला जातो. बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी येथे परंपरेनुसार दरवर्षी उत्सव बागुल परिवार साजरा करत आला आहे. चंदनाच्या लाकडापासून काठी कावड तयार केली जाते. कावडच्या मुखावर नंदी व महादेवाचे चित्र कोरलेले असतात. गुढीपाडव्याच्या दिवशी महादेवाच्या काठीची आंघोळ घालून नवीन कपड्यांचा ध्वज चढवून पूजा केली जाते. चैत्र महिन्याच्या प्रत्येक सोमवारी काठी कावड संपूर्ण गावात मिरवली जाते. प्रत्येक घरासमोर काठी कावड पूजेसाठी उभी केली जाते व कावडवर पाणी टाकून कावडवरील नंदीचे घराघरातील महिलांकडून पूजन केले जाते. रोशन, लाल, काठी, डाफ यांची प्रत्येक सुवासिनी व कुटुंब प्रमुखाकडून पूजा केल्यानंतर हनुमान मंदिराजवळ एकत्र जमत महादेवाची काठी कावड नाचवली जाते. त्यानंतर बागुल परिवाराच्या घरासमोर काठी कावड आणून जमलेला गुळाचा प्रसाद, चहा उपस्थित महिला ग्रामस्थांना वाटला जातो. महादेवाचा जयघोष मोठ्या उत्साहात संपूर्ण वातावरण प्रत्येकजण साजरा करत असतो. उत्सव अनेक पिढ्यांपासून चालत आलेला आहे. महादेवाच्या काठीची मिरवणूक बागुल परिवाराच्या घरापासून सुरुवात केली जाते. त्यामध्ये महादेवाचे, देवीचे, कानबाईचे मंत्रमुग्ध करणारे गाणे अतिशय तालबद्ध स्वरूपात म्हटले जातात. गाणे ऐकतच राहावे असे जणू वाटत असते. या उत्सवात महिला, ज्येष्ठ नागरिक, आबालवृद्ध उपस्थित असतात. मिरवणूक झाल्यानंतर बागुल परिवाराच्या घरासमोर काठी कावड ठेवली जाते. ग्रामस्थ गावात सुख, शांती, उत्तम आरोग्य लाभो असे महादेवाला साकडे घालतात. चैत्र महिन्यातील शेवटच्या सोमवारी सत्यनारायण पूजा बागुल परिवारात केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी विधिवत पूजा अर्चा, नैवेद्य दाखवून काठी कावडचे वस्त्र उतरवले जातात. गेल्या पन्नास ते साठ वर्षाआधीपासून आमचे पूर्वज काठी कावड उत्साह चैत्र महिन्यात साजरा करतात. ही परंपरा आम्ही बागुल परिवारातील युवक उत्साहपूर्ण वातावरणात जोपासून हा उत्सव साजरा करत असतो. यात गावकरी देखील सहभागी होतात. काठी कावडची पूजा केल्यानंतर प्रत्येक घरातून सुवासिनींकडून गुळाचा प्रसाद चढवला जात असल्याची माहिती जुनी शेमळी येथील गोकुळ बागुल यांनी बागलाण वृत्तांतला दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.